नमस्कार. खूप साऱ्या लोकांचं स्वप्न असतं की घरी बसल्या बसल्या पैसे येत राहायला पाहिजे, कामावर जायची गरज नाही पडायला पाहिजे. तर हे स्वप्न पूर्ण होऊ शकतं आणि तुम्हाला घरी बसल्या बसल्या आयुष्यभर पगार मिळू शकतो. आणि फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या मुलांनासुद्धा त्यांची पूर्ण जिंदगीभर पगार मिळत राहू शकतो आणि तरीसुद्धा तुमचे पैसे कधीही संपणार नाही. हे ऐकायला विचित्र वाटू शकतं, पण हे सत्य आहे. S B I, H D F C, I C I C I सारख्या म्युच्युअल फंडमध्ये हे शक्य आहे. तर आज आपण S W पीबद्दल पूर्ण माहिती बघणार आहोत की किती पैसे टाकायला पाहिजे, किती आपण काढू शकतो, किती रिटर्न भेटते, कोणत्या फंडमध्ये टाकायला पाहिजे. तर ए टू झेड माहिती S W पीबद्दल आज आपण बघणार आहोत. बिना काम करता पगार म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपल्याला कधीच काम करायची गरज नाही आहे. तर एकदा लमसम इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला पैसे जरूर लागणार आहेत. आता S W P म्हणजे काय? तर जसं की एस आय पी असते, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, ज्यामध्ये आपण प्रत्येक महिन्याला थोडे थोडे पैसे इन्व्हेस्ट करत जातो आणि नंतर आपला पोर्टफोलिओ मोठा बनत जातो. तसंच S W P आहे, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन, ज्यामध्ये आपण एकदा लमसम अमाऊंट ॲड करतो आणि त्यानंतर प्रत्येक महिन्याला जसं आपण एस आय पी भरत होतो तसं प्रत्येक महिन्याला थोडे थोडे पैसे विड्रॉ करत राहतो, त्यालाच S W P असं म्हटलं जातं. आणि यामध्ये आपण जेवढे पैसे इन्व्हेस्ट केले होते त्यापेक्षा कितीतरी जास्त पैसे आपण काढतो, विड्रॉल करतो, तरीसुद्धा आपले पैसे कधीही संपत नाही. तर एक्झाम्पलसाठी हे पांडे काका आहेत, तर हे सध्या रिटायर झाले आहे, यांना रिटायरमेंटचे काही पैसेसुद्धा मिळालेले आहे आणि काही यांची सेविंग होती, इन्व्हेस्टमेंट होती. तर आज पांडे काकांकडे टोटल पन्नास लाख रुपये आहेत. तर पांडे काका विचार करता, जर समजा मी या पन्नास लाख रुपयामधून प्रत्येक महिन्याला थोडे थोडे पैसे खर्च करत राहिलो तर एक दिवस तर माझे संपूर्ण पैसे संपून जातील, नंतर मग मी म्हातारपणाला काय करणार, कुठे जाणार पैसे कमवण्यासाठी. तर मग ते थोडीशी राय घेतात दुसऱ्यांची, मग त्यांना माहिती पडतं की या म्युच्युअल फंडमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर काही रेग्युलर इन्कम मिळू शकते. मग ते ठरवतात यामधून मी चाळीस लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करेल, जेणेकरून माझा जो घर खर्च आहे, तर पांडे काकांचा प्रत्येक महिन्याला घर खर्च असतो पंचवीस हजार रुपये, तर ते पंचवीस हजार रुपये मिळवण्यासाठी चाळीस लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतात, जिथून त्यांना पंचवीस हजार रुपये महिन्याला मिळत राहतील प्रत्येक महिन्याला. आता तुमच्यापैकी लगेच काही जण म्हणतील की आमच्याकडे कुठे एवढे पैसे आहे, आम्ही कुठून पैसे भरायचे. तर तुम्ही दहा हजार रुपयाची एस आय पी जरी केली ना प्रत्येक महिन्याला, तरीसुद्धा बारा तेरा वर्षामध्ये तुमची चाळीस लाख रुपयाची अमाऊंट बनू शकते आणि नंतर तुम्ही प्रत्येक महिन्याला त्यातून पंचवीस हजार रुपये प्रत्येक महिन्याला काढू शकता, ते सुद्धा आयुष्यभर. तर आता आपण परत पांडे काकांकडे वापस येऊया. तर असं शक्य होऊ शकतं का फक्त चाळीस लाख रुपये भरून प्रत्येक महिन्याला पंचवीस हजार रुपये काढायचे? तर जर आपण म्युच्युअल फंडचे इंडेक्स फंडचे जरी रिटर्न्स बघितले ना, तरी इंडेक्स फंडने सुद्धा लाँग टर्ममध्ये पंधरा पर्सेंट रिटर्न दिलेले आहे, तर हे पॉसिबल होऊ शकते. आता तुम्ही कॅल्क्युलेटरमध्ये बघू शकता हे चाळीस लाख रुपये, यावर जर आपण पंधरा पर्सेंट रिटर्न कॅल्क्युलेट केले तर ते सहा लाख रुपये बनतात, म्हणजे महिन्याला पन्नास हजार रुपये. आणि आपण किती काढणार आहे तर महिन्याला पंचवीस हजार रुपये, म्हणजे बाकीचे जे राहिलेले वर्षाचे तीन लाख रुपये, तर ते तीन लाख रुपये आपले परत रिइन्व्हेस्ट होत राहील. कारण आपल्याला रिटर्न तर पंधरा पर्सेंट भेटतील, पण आपण त्यातले फक्त साडेसात पर्सेंटच काढणार आहोत.
कारण म्युच्युअल फंडमध्ये आणि शेअर मार्केटमध्ये व्हॉलेटिलिटी असते, म्हणजे चढ उतार चालू असते. प्रत्येक वर्षी सारखे रिटर्न भेटत नाही. एखाद्या वर्षी अठरा पर्सेंट रिटर्न भेटू शकते, एखाद्या वर्षी चौदा पर्सेंट भेटू शकते, तर एखाद्या वर्षी सातच पर्सेंट रिटर्न भेटू शकते. म्हणून या व्हॉलेटिलिटीमुळे आपण कमी पैसे काढणार आहे. जर आपण यापेक्षा जास्त पैसे काढले तर आपला जो फंड आहे तो लवकर संपून जाऊ शकतो, त्यामुळं आपण पैसे कमी काढतोय. जर समजा आपण सात आठ पर्सेंटच पैसे काढत राहिलो तर आपला पोर्टफोलिओ कधीही लॉसमध्ये जाणार नाही आणि आपले पैसे आयुष्यभरसुद्धा संपणार नाही. तर तुम्ही आता कॅल्क्युलेटरमध्ये बघू शकता, टोटल इन्व्हेस्टमेंट आपण चाळीस लाख रुपयाची केलेली आहे आणि यातून आपण विड्रॉल प्रत्येक महिन्याला पंचवीस हजार रुपये काढणार आहे. आपल्याला पंधरा पर्सेंट रिटर्न भेटणार आहे आणि ही गोष्ट आपण तीस वर्षासाठी करणार आहे. तर तीस वर्षापर्यंत आपण नव्वद लाख रुपये विड्रॉल केलेले असेल, काढलेले असेल, तरीसुद्धा आपल्याकडे साडेबारा करोड रुपये बाकी राहिलेले असेल. आता तुमच्यापैकी काही जण म्हणू शकतात की पंधरा पर्सेंट रिटर्न नाही भेटले तर, तर बारा पर्सेंट जरी तुम्हाला रिटर्न भेटले ना तरीसुद्धा आपले चार करोड रुपये बाकी राहतील. ही पॉवर आहे कंपाऊंडिंगची. तर आता तुमच्यापैकी काही जणांचे प्रश्न असेल की आमचा घर जे आहे खर्च जो आहे तर तो पन्नास हजार रुपये, मग आम्ही काय करायचं? तर तुम्ही जास्त गुंतवणूक करू शकता, तुम्ही ऐंशी लाख रुपयाची गुंतवणूक करू शकता. काही जण हेही म्हणू शकता की आमचा घरचा खर्च बारा पंधरा हजार रुपयाचा आहे, तर मग तुम्ही पंचवीस लाखाची गुंतवणूक करू शकता. तर मी फक्त तुम्हाला कॉन्सेप्ट समजून सांगतोय, तुमची जी गरज आहे तुमच्या गरजेनुसार तुमच्या खर्चानुसार तुम्ही गुंतवणूक करू शकता. तर ही swp कोणासाठी योग्य आहे? तर रिटायरमेंट घेण्यासाठी swp एकदम बेस्ट आहे, किंवा जे लोक रिटायर झाले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. ते काही फंड म्युच्युअल फंडमध्ये टाकून त्यांना प्रत्येक महिन्याला रेग्युलर इन्कम मिळू शकते, तर त्यांच्यासाठी हे एकदम बेस्ट आहे. आता swp साठी कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे? तर hybrid mutual fund S W पीसाठी best असतात. हायब्रिड म्हणजे ते काही पैसे इक्विटीमध्ये शेअर मार्केटमध्ये लावतात, काही पैसे डेब्टमध्ये लावतात, तर असा mutual fund S W पीसाठी best असतो. आता मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी एक फंड दाखवतोय. हा एस बी आयचा इक्विटी hybrid फंड आहे. तर यांनी मागच्या दहा अकरा वर्षामध्ये पंधरा पर्सेंट रिटर्न दिलेले दिलेले आहेत. टोटल एकाहत्तर हजार करोड रुपये यामध्ये लोकांनी इन्व्हेस्ट केलेले आहे आणि याचा एक्सपेन्स रेशिओसुद्धा झिरो पॉईंट त्र्याहत्तर पर्सेंट आहे. तर हा फंड मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी दाखवतोय, तुम्ही तुमची रिसर्च करून तुमच्यासाठी योग्य फंड निवडू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला बिना काम करता आयुष्यभर पगार मिळू शकते. तर अशा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद.